नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं हार्दिक स्वागत. वास्तविक आज सर्वात महत्त्वाचा विषय आपल्या समोर घेऊन येतोय ते म्हणजे नीट UG 2024 मध्ये इलिजिबिलिटी क्रायटेरिया किती राहू शकतो, कॅटेगरीनुसार क्वालिफाईंग क्रायटेरिया किती राहू शकतो. वास्तविक पाहता इतर सर्व म्हणजे आजपर्यंत BA BCom वगैरे इतर सर्वांसाठी 35% क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे. फार्मसी इंजिनिअरिंगसाठी 40% क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे. मेडिकल सायन्सेसच्या सर्व डिग्री कोर्सेससाठी 50% क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे. त्याचबरोबर जे काही इंजिनिअरिंग JEE वगैरे आहे त्याला 75% PCB साठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे. परंतु आपण नीट UG 2024ची परीक्षा दिल्यानंतर आपल्याला नीटमध्ये कमीत कमी आपल्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना किती मार्क्स असल्यानंतरच आपण क्वालिफाय होऊ शकतो आणि यावर्षीचा जो काही मार्क्स असेल तो किती असू शकतो या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha Solapur, आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी महत्त्वाच्या नवनवीन आणि जेन्युन आणि ऑथेंटिक माहितीसाठी हा व्हिडिओ आपल्या डोअरस्टेपपर्यंत आणून देण्याचा जो प्रयत्न करतोय त्यासाठी आपण सर्वजण या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा. आज आपण क्वालिफाईंग क्रायटेरिया 2024 साठी कॅटेगरीनुसार किती राहील असं आपण डिस्कस करतोय. वास्तविक पाहता संपूर्ण भारत देशाचा विचार करायला घेतला तर NTA नावाची एक परीक्षा नॅशनल टेस्टिंग एजन्सी ही भारत देशभर एक्झाम घेत असते आणि संपूर्ण देशाच्या लेवलवरतीच हा क्वालिफाईंग क्रायटेरिया ठरत असतो. बऱ्याच वेळा दोन प्रकार किंवा तीन प्रकार यामध्ये येत असतात. त्या म्हणजे पर्सेंटाईल सिस्टम, पाठीमागे मी सांगितलेलं होतं की पर्सेंटाईल सिस्टम म्हणजे नेमकं काय, संपूर्ण त्या वर्षी बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ह्याच्यामध्ये तुमचा कितवा नंबर आहे काढलं जातं किंवा ऑल इंडिया रँक काढला जातो, त्याला आपण पर्सेंटाईल असं म्हणतो. वास्तविक पाहता त्यामुळे दरवर्षी विद्यार्थ्यांची संख्या बसल्यामुळे आणि पेपरच्या डिफिकल्टी लेवलनुसार आपण स्टडी करायला गेलं तर 50 पर्सेंटाईल म्हणजे 50% एवढ्या विद्यार्थ्यांना क्वालिफाय करायचं असतं. त्यामुळे दरवर्षीचा जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो ओपन आणि EWS कॅटेगरीसाठीचा हा एक प्रकारचा आणि OBC, NT 1, 2, 3, SC, ST आणि VJ आणि SBC या इतर सर्व कॅटेगरीसाठी म्हणजे रिझर्वेशनच्या कॅटेगरीचा जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो तो 40 पर्सेंटाईल असतो, म्हणजे 40 पर्सेंटाईल असतो आणि फक्त ओपन आणि EWSच्या विद्यार्थ्यांसाठी 50 पर्सेंटाईल एवढा असतो. आता पर्सेंटाईल काय भानगड आहे बुवा, तर एकंदरीत एखाद्या कॉलेजमध्ये एखाद्या एक्झामसाठी बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या त्यापैकी 50 पर्सेंटाईल म्हणजे निम्मे एवढे विद्यार्थी हे ओपन आणि EWS कॅटेगरीमधले आपण डिस्क्वालिफाय केलेले असतात. म्हणजे दरवर्षी किती परीक्षेला बसणारे असतात त्यातले 50% विद्यार्थी डिस्क्वालिफाय केले जातात, त्याला 50 पर्सेंटाईल म्हणतात. आणि जो नंबर येतो, जो मार्क्स येतात त्याला आपण 50 पर्सेंटाईल मार्क्स असं म्हणतो आणि तो एलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो. कम्पॅरेटिव्हली इतर सर्व कॅटेगरीसाठी जर पाहायला गेलं तो 40 पर्सेंटाईल असतो, म्हणजे 50 पर्सेंटाईल असतो, हे सॉरी पण 40 पर्सेंटाईल असतो, म्हणजे 40% विद्यार्थी त्यांच्यामधील खाली डिस्क्वालिफाय झालेले असतात. त्यानंतर PWD एक कॅटेगरी येते ज्याला आपण पर्सन विथ डिसेबिलिटी म्हणतो. अशा विद्यार्थ्यांना म्हणजे अपंग विद्यार्थ्यांसाठी हा पर्सेंटाईल असतो तो 45 पर्सेंटाईल असतो. परंतु इतर कॅटेगरीतले विद्यार्थी असतील, एक्झाम्पल द्यायला गेलं तर OBC पासून इतर सर्व कॅटेगरीचे जर PWD विद्यार्थी असतील तर त्यांना त्याच्या कॅटेगरीचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया राहतो, त्यामुळे त्यांना 40 पर्सेंटाईल. ओपन आणि EWSच्या विद्यार्थ्यांपैकी जर ते PWD असेल तर 45 पर्सेंटाईल असेल तरी सुद्धा तो एलिजिबल होत असतो. आता आपण किती राहू शकतो यावर चर्चा करूया. 2018 पासून ते 2024 पर्यंत जवळपास 7 वर्षाचा जर अभ्यास करायला गेलं तर विद्यार्थ्यांची संख्या बसल्यावरती अवलंबून राहत असते. 2018 मध्ये ओपनचा 119 होता आणि 96 एवढा हा इतर कॅटेगरीचा क्वालिफाईंग क्रायटेरिया होता. त्यावेळेस जवळपास <clears throat> 7,14,000 एवढे विद्यार्थी क्वालिफाय झालेले होते. 2019 मध्ये 134 आणि 107 असा होता, त्यावेळेस 7,97,000 दरम्यान 8 लाख एवढे विद्यार्थी आपल्याला त्यावेळेस क्वालिफाय केले होते आणि टोटल विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती त्यावेळेस 15,19,000 एवढी बसलेली होती. NEET UG 2024 मध्ये 147 सर्वात जास्त क्वालिफाईंग क्रायटेरिया राहिला होता आणि 113 एवढा क्वालिफाईंग क्रायटेरिया हा त्या वर्षीच्या तुलनेमध्ये 2020 मध्ये राहिलेला होता इतर कॅटेगरीसाठी. आणि 7 लाख जवळपास 7 लाख <clears throat> जो काही 7,71,000 एवढे विद्यार्थ्यांची संख्या त्यावर्षी क्वालिफाय झाली होती, 15,97,000 बसलेले होते, म्हणजे 50% विद्यार्थ्यांची संख्या. 2021 मध्ये 138 आणि 108, 8,71,000 एवढे विद्यार्थी हे क्वालिफाय झालेले होते. 2022 मध्ये तोच क्वालिफाईंग क्रायटेरिया 117 आणि 93 एवढा राहिला होता, कारण त्या दिवशी त्या वर्षी बायोलॉजीचा पेपर हा टफ लेवलला होता, त्यामुळे क्वालिफाईंग क्रायटेरिया सर्वात कमी आलेला आपण पाहिलेला आहे. 2023 मध्ये जर पाहायला गेलं तर 137 आणि 107 म्हणजे ओपन EWS कॅटेगरीसाठी 137 137 एवढा क्वालिफाईंग क्रायटेरिया राहिला होता आणि जवळपास 107 एवढा विद्यार्थ्यांना म्हणजे 107 मार्क्स असणाऱ्या OBC पासून इतर सर्वचा क्वालिफाईंग क्रायटेरिया होता. त्यावेळेस विद्यार्थ्यांची संख्या बसलेली 20,87,000 एवढी होती आणि क्वालिफाय करणाऱ्याची विद्यार्थ्यांची बरोबर निम्मे म्हणजे 11,45,000 एवढे विद्यार्थी क्वालिफाय झालेले होते. आता बघा, 2024 मध्ये हा स्टडी करायला गेलं तर 23,82,000 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता. अपियर विद्यार्थ्यांची संख्या ही दरम्यान 23,40,000 एवढी आहे आणि त्याच्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 1,47,000 म्हणजे दरम्यान तुलनेनं 5 ते 6% विद्यार्थ्यांची संख्या अपियर होणाऱ्यांची जास्त आहे. जर क्वालिफाईंग जर क्रायटेरिया विचार करायला गेलं तर 12,92,000 एवढ्या विद्यार्थ्यांना क्वालिफाय करायचं आहे की जी संख्या आजपर्यंतच्या नीटच्या इतिहासामधील सर्वात जास्त विद्यार्थी यावर्षी क्वालिफाय होणार आहेत. जास्त क्वालिफाय होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये जर तुम्ही स्टडी करायला गेलं तर IQ किंवा इन्स्टिट्यूशन कोट्यामध्ये किंवा मॅनेजमेंट कोट्यामध्ये ॲडमिशन घेणाऱ्यांची संख्या मध्ये कॉम्पिटिशन लागतं, त्यामुळं त्यांच्यामध्ये सुद्धा मेरिट जास्त लागण्याची शक्यता असते. 2023 मध्ये पेपरची डिफिकल्टी लेवल जर पाहायला गेलं तर दरम्यान जास्त इझी लेवलकडे पेपर राहतो, पण गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये थोडासा इझी लेवलकडे राहतो. त्यामुळे सर्वच कॅटेगरीला विद्यार्थ्यांमध्ये जवळपास हा क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे तो दरम्यान ओपन कॅटेगरी आणि EWS साठी 137चा हा कट ऑफ एक दरम्यान क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे तो 140 किंवा 141 एवढा 2024 मध्ये राहू शकतो. आणि <clears throat> तोच पाहायला गेलं तर 107 एवढा जो कट ऑफ इतर कॅटेगरीचा होता तो दरम्यान 110 किंवा 111 एवढा राईज होताना दिसतो. 2024 मध्ये 2023च्या तुलनेमध्ये पेपरची डिफिकल्टी लेवल थोडीशी इझीकडे होती आणि विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा बसणाऱ्यांची जास्त होती. त्यामुळे 50% विद्यार्थ्यांची संख्या पाहायला गेलं तर आपण सर्वसाधारणपणे एलिजिबिलिटी क्रायटेरिया 2024 साठी आपल्याला 140 एवढे मार्क्स कमीत कमी असतील तर ओपन आणि EWS साठी <clears throat> तुम्ही एलिजिबल होऊ शकता. त्याचबरोबर दरम्यान 111च्या आसपास मार्क्स असतील तर तुम्ही इतर कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना मात्र या ठिकाणी एलिजिबल होऊ शकत आहात. एकंदरीत एलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या संदर्भामध्ये हा जो व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न केला आहे तो गेल्या वर्षीच्या 5-6 वर्षाच्या लेखाजोखाच्या अंदाजानुसार बनवलेला आहे. <clears throat> हा क्रायटेरिया असा जे असा राहील हा एक अंदाज आहे, आपल्याला 100% कुणालाही माहीत नसतं. हे फक्त प्रत्यक्ष डाटा आणि प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना किती मार्क्स पडलेले आहेत यावरती सर्व गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळं हा एलिजिबिलिटी क्रायटेरिया निश्चित थोडासा हायर साईडने राहील असं मला वाटतंय, परंतु लोअर साईडने जाणार नाही असं तरी मला सध्या तरी वाटतंय. कदाचित तशा प्रकारचं जर लोअर साईडने राहिला तर कमी मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ती एक संजीवनी राहू शकते आणि तशाच प्रकारच्या विद्यार्थ्यांना आमच्या व्ह्युअर्सना <clears throat> किंवा महाराष्ट्रातील कमी मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये थोडासा कमी राहावा आणि त्यांना संजीवनी मिळावी अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि आजचा हा व्हिडिओ आहे तो एलिजिबिलिटी क्रायटेरियाचा म्हणजेच क्वालिफाईंग क्रायटेरिया हा 2024 मध्ये किती राहू शकतो या संदर्भातला व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.